ए ऐक ना भाऊ, ते लग्न झालेलं आयुष्याचं घर कुठे आहे?
का रे? कोण राहायचो?
अरे उंच आहे बघ, लय गोली गोली.
कोण पण?
अरे आता मध्ये लग्न झालंय तिचं.
आता लय लग्न झाले आमचे.
महिन्याच महिन्याच.
ती संपतची बायको का?
संपते बिमते मला काय नाही माहित भाऊ कोण.
मग गोरी आहे, लुकडेली आहे.
हा हाय.
हा.
हा.
तो तिथं ती समोर दिसतंय का?
कुठलं पण सांग.
तो ती कॉर्नरचं पहिलंच घर आहे त्यांचं.
हा ते दिसलं ती का?
हा.
चालतंय, जातो बघतो. आयुष्य झालं का तुझ्या मनासारखं?
अरे तू इकडं कशाला आला?
मला तिकडं नाद लावलं आणि इकडं लग्न करून आले.
अरे पण आता झालंय ना माझं लग्न, मग कशाला इकडं आला तू? तुला उगं कुणीतरी बघन, जा घरी पण.
कोण नाही बघत, तुझं आणि माझं प्रेम आहे.
ए बाबा तसं काय नाही, ते होतं लग्नाच्या आधी, पण आता माझं लग्न झालंय.
नांगणाच्या होत्या म्हणजे तसलं काय नाही होतं आपल्या दोघांचं.
म्हणजे काय? अरे पण लग्नाच्या आधी होतं, आता काहीच नाही. तुला सांगितलं ना माझ्या लग्नाला इथं 6 महिने झाले आणि तू आता कुठं तमाशा घालायला लागला?
तमाशा घालणार नाही.
काय तमाशा?
मग होतं म्हणल्यावर घालणारच.
काय पुरावा होत?
पुरा फोटो येत आपलं.
फोटोचं काय सांगतो, फोटो सारी दुनिया एडिट करीन, फोटोचं नका सांगू तुम्हाला.
इलिट बिलिट कोण नाही केलं.
जा ना, कशाला डोक्याचा भाजी बाजार कर.
नाही जाणार.
नाही जा ना.
हा.
काही येडबीड लागलं का रे तुला? तुला एकदा नाही म्हणून सांगितलं समजत नाही का? अरे पण माझ्या लग्नाला 6 महिने झाले, तू आता आला का माझा संसार मोडायला?
6 महिने म्हणजे ती माझं प्रेम तोडलं ती चालतंय तुला? हा.
अरे आता झालं गेलं, जाऊ दे ना, मरू दे, जा तू.
झालं गेलं ते मी नाही जाणार.
नाही जाणार म्हणजे तू बरं आता 6 महिन्यांनी जागा झाला, एवढे दिवस काय कुठं गेला होता काय? हा.
कुणी बी येऊ दे मध्ये, माझी हिंमत तू बघितली नाही, तुम्हाला धोका देऊन आली ना, मी बी बघतो कोणाकडे.
अय, आग लागली तुला आणि तुझ्या हिमतीला. तेव्हा तुला म्हणलं कामधंदा कर, तुझ्याच्यानी झालं नाही, आयतं खायचं घरच्यांच्या जीवावर.
हा, आग लागले. माझा लाड होता माहिती ना, आई बापांनी लाड केलता म्हणून कुठं कामाला जाऊन दिलं नाही.
हा नुसता लाडाचा दिवटा आहे. हा ना, लय लाडाचा दिवटा आहे. तू काय बघायचं, काय नसते सुखात ठेव.
मग तुला सुखातच ठेवले असते.
मी आता लय सुखात आहे.
लय सुखात.
हा मी हाय सुखात, तू कशाला नखरे करतोय?
नकलं नाही करत, तू नखरं करायला लागले आता.
पण मूर्ख आहे कारण.
नावल्याची जीवा ओलायला लागली का आता?
हा मग मग तुला सांगितलेलं समजतच नाही खरं.
हं?
मी काय म्हणते ऐक, तू आहे ना आता घरी जा, मी आहे ना 2-4 दिवसांनी येणार आहे गावाकडं, मग तिकडे आल्यावर आपण काय असेल ते बोलू.
ऐक आयुष्य, तुला किती फिरवले ग? हा, किती फिरवले?
काय काय फिरवली आता, माझं विज्ञान गेलं होतं.
ध्यानात ठेव, तुम्हाला धोका दिलाय ना, नावल्या समोर मी तसंच बोलणार, पण तुझं वाटूलच करून जाणार ध्यानात ठेव.
बरं नवरा समोर तर माझं वाटोळं करायला तू कोण लागून गेला रे माझं वाटोळं करणारा?
कोण लागून गेला तुला माहित नाही हो, कोण लागून गेला.
मग असे 56 आले माझं वाटोळं करणारे, तू लागला शानपणा सांगायला.
बघ की येऊ दे नावाला आता. 56 आले करून की तुला, थांब येऊ दे.
बघ, मी तुला शिस्तीत सांगते सुरज, तू जा इकडून, मी शिस्तीत सांगते तुला.
शिस्तीत नाही. नाही जाणार नाही आयुष्य.
तुला सांगितलेलं समजतं का? तू जा इकडून तू म्हणून.
मला नाही समजत.
तू नको जाऊ, मीच माझं तोंड कसं काळ करते.
हा जा.
कुठं आयुष्य?
तुला सांगितलेलं समजत नाही का रे एकदा?
समजत नाही मला.
नाही समजत ना?
नाही समजत.
तू इकडून निघ पहिला, मी शिस्तीत सांगते.
नाही निघणार काय कर.
होय, अरे काय चाललंय तुमचं हे?
अहो हे बघा ना कुठं आलंय थोबाड घेऊन, हात धरतोय माझा.
काय रे?
हात धरत नाही, माझी पिये करे आधीची.
पिये?
हा.
कसला पिये?
तो म्हणतोय माझा प्रेम आहे त्याच्यावर.
माझ्यावर लाज वाटत फा कान पडीन इथं.
तुझ्या प्रेम मी कशाला खरं माझी आहे.
अहो
काय हिच्यावर प्रेम आहे तुझं?
हा.
तुझे इकडे काय रे तुझे कुठले काय काय अंड्यावाले काय?
मला नाही माहिती कुठालच आलंय थोबाड घेऊन.
अंड्यावाले का काय करेन तुम्हाला दोघांना बी काय?
काय काय करणार रे तू?
लय हव्यात उरवू नको काय.
हवे तोडू नको. अरे काय हवे तोडू नको, काय चाललंय काय तुझं? काय तू कोण कुठला काय बोलतो इथं येऊन?
तिला विचार की कोण आहे.
काय तुझ्या ओळखीच आहे का ह्यो?
तुम्हाला असं वाटतं का माझी याच्या बरोबर ओळख असेल? याच थोबाड तरी बघितलंय का?
तिने ना मला धोका दिलाय आणि तुला बी चुना लावणार नाही एक दिवशी बघ. जाते का नाही कोणा बरं तर.
धोका दिलाय तुला? धोका दिलाय कसला?
मग तुला माहित नाही रे, जाऊ दे सांगून काय.
काय सांग की मग, सांग ना.
अरे मी गरीब होतो म्हणून मला सोडून आली.
हे तुला सोडून आली होय?
मग
अरे काय खोटं बोलतोय तू? तू कुठे ती कुठे?
ती लय फिरवली लय इकडं तिकडं म्हणाव ती ती म्हणून ती.
काय ड्रायव्हर होता काय तू तिचा?
पण मला चुनाच लावलाय तिने.
हा नाही नाही, चुना लावाय पाहिजे तो थोडा बरं का, हे लेच काय गोर तरी झाला असता जरा.
झालं असतं की गोल.
त्याचं काय तुम्ही ऐकू नका बरं का, मी तुम्हाला सांगते.
Gabbar Singh Dolby in the mixer एक बुक्की टाकली डेली सात घालून नकड नको.
हा घाल रे, ले दिवस आईला मी बी व्यायाम करू करू दमलो, आज जाईना.
हं? सुटावलाय नाही सुटावलाय डॉल्बी केलाय.
हा मग माझा नवरा आहे, मी खायला घालते त्याला.
नावल्याला कसं खाय घालते काय माहित, गोलेगत फुगलाय.
हा नाही नाही, तू बी घरी जाऊन थोडं का जाडजूड होशील आणि लग्न कर चांगली पोरगी बघू ना.
हं.
पळ चल.
नाही मी जाणार नाही, तिला घेऊनच जाणार.
मग काय करणार आहे? तिला घेऊन जाणार?
हा.
अरे तुला अक्कल आहे, तू मस्करी करतोय का खरं बोलतोय मला काय कळ ना.
माझ्या अक्कल ना इकडे गेली.
गुडघ्यात गुडघ्यात.
हा गोडगेतच आहे.
गुडघ्यात आहे होय? हा त्यामुळेच तू याड्यावानी करतोय.
ते बघ का हसते बघून तुला लाज वाटते का तुझ्या बायको?
अरे तुझं तोंड बघून मला बी हसाय येतंय, ते जाऊ दे, पण तू आता गप घरी जा, नाही तर खाशीन टोल मोकार.
गप गली नाही जाणार, तिला नेणार.
मग काय करणार? तिला नेणार?
हा.
लाव राहतो असा ठोकीन नाही इथंच.
हा लावलं.
या मायला हा तिकडे काय बावडानी कर.
यो म्हणजे आयुष्य तुझ्या करतो बघतो, तुझ्या नावल्याला तोडतोस. येऊ दे गावात मग
हा मी जीव घेईन ना तुझा.
ए दादा, काय झालं?
जीव घेईन म्हणजे काय बोलते का?
अरे कुठनं आलंय काय बोलतोय बघा म्हातारे काय म्हणतोय सुनाला.
कोण आहे तू?
काय म्हणतोय हो?
वहिनी काय आहे?
अहो भाऊजी मला पण नाही माहिती कोण आहे तो.
अरे कुठून आला फिरिस्ताय काय?
काय माहिती काय म्हणतोय, ओळखतो मी आणि आम्ही फिरायला जायचो. इकडे बरं तू सांगतेल जरा, इकडे तू इकडे असं हा
हं. जाऊ का तिथं?
त्याला
हा,
इकडे हो.
थांब की जातो.
काय बोलते बघ, असलंच बोलतोय आल्यापासून.
काय भानगड आहे नेमकं? कोणाच आहे का म्हणाल?
काय भांडगल आहे म्हणजे ती माझी पेयकर आहे आणि मला ती पाहिजे.
ए काय पण कसं बोलतो तू?
काय बी बोलतो म्हणजे विचार की तुझ्या वहिनीला.
हा काय बोलतोय?
त्याचं थोबाड टेचून आणलं एरंडीवाणी.
होय वहिनी, काय विषय?
अहो काहीच नाही भाऊजी, हे येडं उगाच माझ्या मागे.
ए आयुष्य खोट बोलू नको.
ए काय खोटं बोलू नको.
ए कोणाला हात लावतोय तू?
हात लावता काय
याला काय काय निघ चल इथून.
निघ म्हणजे तिला घेऊनच जाणार मी.
ए चल हल.
येड आहे काय रे दादा?
घेऊनच जाणार. चल निघ तू, नाही तर लेट ठोका टाकीन तुला.
त्याला
आजी शांत बसा.
हो त्याला लावा हाकलून इकडून.
जायचंय का नाही इथून?
हाकलून नाही, मला ती पाहिजे.
तुला पाहिजे?
हा.
धर रे याला.
चल, निघ, चल. निघ, चल.
करीत नाही.
ते जाऊया, काढ बाजूला.
असं ठोकीन ना धरून परत आला तर इथे.
असलं काय वहिनी?
कशाला म्हणून आलंय ते, कमून आलंय?
अहो मलाच नाही माहिती, मी इथं पाणी काढत होते टाकीतून, ते आलं आणि काही बी बोलायला लागलं.
तुला दाबाड काय झालं? शिवून गेला, काय गरज आहे त्याच्या संग बोलायची मग?
मी कुठं बोलत थांबले, आता तो बरंच बोलत होता.
अरे तेच येडेवानी बोलत आहे काही, मला पण येऊन बोलत होत.
मग तसले संग करायचे बाता गुरु गुरु, कशाला का दारात उभा केला तसं जनावर?
त्याला तर चांगला टेसणारच होतो मी, पण उगा ते म्हणलं येडं बिड दिसतंय, चावाय
जाऊ दे.
काय माहिती आता सुटलेलं जनावर दिसतं बिनदाव्याचं.
बिवायचं. हे
कसलं दिसतंय वहिनी, कुठं ती कुठं.
जाऊ दे मोरदे, चल लग कामाला तू येतो.
जाऊ दे, चल.
हा.
चल दादा.
अरे परत आलो सांग मला, फक्त आवाज दे.
हा.
आणि खुशाल तू बाता मारित, तू त्याच्या संग मारते म्हणत ती येऊन देत ताप. जाय बारी बाई, काय पोरगी.